शानी झोपत्या शानी.
आणि तशी पडल बिडल तर नसलं ते उभारीच.
उभी राह, उभी राह, उभी राह, उभी राह, उभी राह ना. आता का सोडू का? सोडू का? सोडू, सोडू का? आता सोडू पक्का पक्का सोडू का? हा. चुप, मारू नको. मारलं मग तुला. ओच मारू नको तुला.
ईशानी, हे बघ मच्छर.
शाने मच्छर, शाने बघते.
मच्छर मारला मी बघ.
बघते का? चुप.
बघ, जिवंत आहे.
तो मच्छर मारला बघ तिथं.
हम्म.
मच्छर बघते का? उभी राहा सरळ. अच्छा. जे जे सरळ थांबा थांबा. जा.
ए पिऊ, झोप होय आता, दिवसभराची झोपली नाहीये इकडं. होय लवकर इकडं.
ये कौन सी सिटी है?
बाप्पा, तुझं वजन किती पिऊ?
है ना समीर? है ना, मग इथं गोल करणं तिकडं साऱ्या घराला नको पाणी लावू.
तुझे.
ये कौन सी सिटी है, जरा कमेंट करके बताओ तो.
मजा आली का?
ये वाली.
ही उडायला लागली आई, ही उडायला लागली.
काय करता धाडून काय आताच खाले ना.
हम्म. हम्म.
मी आणा लावली माझ्या कॅरी. दुकाने का उडा आहे.
ए पिऊ.
दरवाजा तोडते. आई बा तुळशीला पाहिजे तुळशीला.
हाय गणेश दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हला.
आईला सांग शानी तोंडात बोट घालते.
बर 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 आणतो आणतो.
काय काय ते लावीला आली का?
हम्म.
हे काय बी काय बी दाखवायची का?
हम्म.
हे काय बी काय बी दाखवू नको. इथं सेम.
ओरडू नको ना.
मोबाईल तू ठेव तिकडं, पडल, खिडकी उघडी.
तोंडात बोट घालून बघ.
मग हे लावायचं का?
हे दाखवायचंय ना त्यांना.
कशाला?
दादा, आता सांगू नको आता शानी तोंडात बोट नाही घालत हा.
आपली शिट्टी दाखवायची ना, आपण कोण्या शिट्टीत राहतो, आपलं गाव कोणतं आहे,
घालते रे. घालते.
कुठे राहताय तुम्ही?
भाऊ, भाऊ,
आम्ही नाशिकला राहतो गणेश
भाऊ,
मग मारलं तुला माहिती आहे त्याचे फटके देते मग मी.
दादा. काय बच्चा?
ओपीनच लगे.
भाऊ, मग तुझं तोंड दाखव ना.
आई, चाकू आण एकदा.
हे बघ ना.
मग तर दाखवतो.
हे बघ, हे बघ, हे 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 असं, हे असं म्हणतील कुठून आली पिशी पोरगी.
नाही.
चाकू आणायला दिदी आईला एकदा.
पाही पोरगी कशी आहे ही पोरगी.
आली ना.
आई म्हणा, काय मला मारायली.
बघा हिच्या जिपऱ्या.
आई लवकर ये, पण शाने मारायला लागली.
अगं छान हे पिऊ तिकडून पडलं ना फोन तर आई आपल्याला लगे जीवच देईल, आपला जीवच घेईल आई. नको ना या तुम्ही बाय बॅलेन्स वडते.
आणि काय
नाव काय तुमचं?
आणि मग पण मारलं ते.
माझं नाव चॅनलचं आहे तेच माझं नाव आहे दादा.
हा हा हा, हे तोंड काप.
कोणतं बोट आहे?
तोंड काप तोंडानं.
तोंड बर.
हा.
दीदी, तू नको मजा करू, लागल चुकून चाकून.
आता इथं चाकू या.
ते तिथे झाला.
हा.
हा.
आईला बोलवा का?
हा, आईला आवाज दे मग.
आई लवकर ये पण शाने मारायला लागली, लवकर ये. बसली बाई. शा- आई शाने, आई शाने तोंडात बोट घातलं.
दाखव ना बा.
आई.
तू काय काय विषय लायब्ररी.
थांब थांब, फोन दाखवते.
मारायची नसते व.
या मोबाईलला धक्का नको लावायच्या.
बघा किती भारी सीन आहे आमच्या शिट्टीचा.
बालरन बी दाखव ना.
लाईक कर दो लाईक.
भाऊ, हे बघ, एक पप्पा, एक बाबा इथंच
ॲनिमल
आई
हिराजा लागेल.
तो एक बाबा आहे तिथलचा.
ते बस लाता मारायला लागले. आई असं चाकू घे आणि तिच्या तोंडच कापास.
मोबाईल पडेल बरं बाळा आईचा खाली. बघा इकड आहे ना एवढा भारी सीन दिसतो ना रात्रीचा, दुपारचा, एकदम हिरवा हिरवा गार आहे मस्त इथं.
आई पटकन पटकन नाही, मोठा चाकू घेऊन ये, एवढा मोठा चाकू घेऊन ये.
किती भारी सिटी आहे ना,
हा
है ना?
हा.
हम्म. म्हणा तुम्हाला आवडली का आमचं गाव?
यांनी काही खाली खाली केलं बघ.
आई तर बाई शाणी
ते म्हणते काय झालं.
पटकन नाही.
ती आमची ना एक आहे ना पोरगी अंगुठा बादल.
शाणे ना आई पण शाणेनं तोंडात बोट घातलं.
खाली काय
आई पण शाणेनं तोंडात बोट घातलं.
मला दे.
आई पाय शाणे रडायला लागली.
मला
चाकू देतो, चाकू देतो, चाकू देतो आईला.
बघा आमच्या पिऊची मेहंदी किती भारी रंगली. बघा बघा किती भारी आहे ना, सुंदर.
आईला चाकू द्या, आईला चाकू द्या.
मी खाली हात होते, दाखव.
बघा बघा किती सुंदर काढली ना आमच्या पिऊनी मेहंदी. तिनेच काढली, तिला कोणी काढून नाही दिली, काय नाही. आमच्या पिऊला, आमच्या भाऊ पिऊला खूप भारी भारी मेहंदी येते. आमच्या पिऊला खूप भारी भारी मेहंदी येते, ती स्वतः तिच्या हाताने काढती.
मम्मी तुला शांत खाऊ.
का ना?
लाता मारायला बघ बघ का.
फुगे घ्यायचे, फुगे घेते ना.
हम्म.
चाललं ना रे माझ्या आईचं.
Sorry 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 sorry.
काय
किती आले आले आता आले मादळ येतो का?
नाही किती भारी लोक.
मादळ आली की अशी फटके
आंघोळ बिंघोळ मेकअप चेकअप केला ना सकाळी, मग तेव्हा आपल्याला तोंड दाखवायचं.
मग मादळ.
भाऊ, मम्मी तोंड नाही झाकते लागली ना.
हो मग.
हम्म? हे खालीच आहे ना.
हे नाही, हे असं दाबलं ना तर त्याच्याने आपलं तोंड दिसत.
दाखवायचे. मी कोणचं दाखते बघ तू.
हम्म.
हे थांब.
हम्म.
कलर घेऊ. मला कलर खूप आवडतो. मस्त मस्त आहे ना? वाव.
लाईक करा. चेहरा दाखवा तुमचा. नंबर मिळेल का तुमचा? कशाला काय पैसे बिशे काही हे करायचे का?
मी तुमच्या नाही पपण्याला आमच्या तोंड नाही दाखवू शकतो.
हा ना, आमच्या तोंडाशी काय गरज आहे म्हणा तुम्हाला.
हा. हा, आम्ही तुम्हाला द्यायचं काय काय दाखवायला लागलो.
चाकू हा कर, मग शानीला लावू.
नाव हे गंदेवा यातून कसे कसे चिक्क्या निघायला लागले. थांब, दुसरं घेवायला घेते.
गरम केला, गरम चाकू तोंडाला तो गरम करून आला मी.
थोडी बरे.
हा घातला, हा हे केला.
हे नाव आवडते का तुला? दुसरं वालं.
चल धरा धरा, इथं धरा धरा. आपा गरम आहे, गरम आहे. आहो, थांब रे, थांब. खरं हा.
तिनंच मारलं मा पोटात लाथा मारला.
अरे वा, मारतेच्या मारत का? मारते वा.
नाव कसं बी नाही दिसायला लागलं.
मारते का म्हणते तुले? का लेकराला मारत, मलेच म्हणतो चाकू घेऊन ये नाही. हम्म मारतेच्या मारते लेकराले
बाई, कसं म्हणता घेऊन दिसायला लागला.
हे कसं दिसतंय?
चाकू आण म्हणते. वा रे वा,
ते
थांबा थांबा जरा.
मारते मा लेकराले.
समजा आता हे लावला, हे लावला.
झोपली.
मला हे नाही आवडते.
मारते का म्हणते?
मला दाखवू, मला हे वाला आवडते.
नाही मारते का म्हणते?
कसे दिसायला लागलं?
आता मारते, आता झटके देतो तुले. हेच मारते म्हणते, चाकू आण म्हणते पोरले माराले.
बघ काय की दिसायला लागलं.
शान तोंडात बोट घातलं. मामा आले. मामा ते नाही पुरे. थांब थांब. ओ मामा थांबा.
वाव.
सरक सरक.
ते भाऊ, मला बुटाचं
आज केस डायरेक्ट जवळच केले. नाही, साईडवरती केले. आले नाही तर येणार बी नाही तो. काल ना भूत वाले केस केले. इथे माझ्या पाल.
अशा मला आवडते. हेच घेऊ का?
आता नाही देते डबल डबल, कंटाळा आला त्याला.
मामा मामा बाबाला फोन केला बाबा माने आणि मामाला डायरेक्ट हाताला.
आलं ना. आता हेच लावशी. चांगलं दिसायला लागला ना.
काहीतरी थोडं कसं.
उद्या हप्ता आहे, उद्या हप्ता आहे.
म्याव
हप्ता आहे मा.
Sorry,
अहो, बाबा पैसे देतात ना.
अहो, उद्या हप्ता आहे, काय करतात ते उद्या हप्ता मा हप्ता एवढा खर्च मग काय नाही अरे भाऊ झाला काय करू?
बर, काय विषय नाही.
हा, ठीक आहे. झाली ना, बदलू नको.
आता पोरीला बघ.
ते लोक थांब थांब ना, लोकांना ते बराबर दिसत नाही ना.
वाजेल मग मोबाईल.
थांब ना, ते इकडचा शिन दिसत नाही ना बराबर, मग लोक जातात निघून, येत नाहीत मग लाईव्हला.
मग तोंडात बूट काढून घालत होती बरं वाईट.
मग मावला
आई इथं ये ना मग.
थांब ना, म्हणलं पाहत नाही बाई, फोन करायला लागला डबल.
एक दुसरा वाला कलर शोधते मग.
फॅन खाली. शानू, तू भाऊले मारला.
हे कलर घ्यायचा मग.
दाखव कुठं भाऊ.
आ मग दिसते.
त्या त्यांना बराबर दिसत नाही ना मग त्या कलरने.
हे
हम्म, भूतावानी दिसते.
असं.
ते घाबरून पळूनच जातील, म्हणतील बापू भूत येतं का का इथं.
शानू, इथे माझं बाजू. ही माहिती.
हे कलर सुटते का?
माझ्या पिऊला बाई मी उद्या कोण देते खायला
आई
माऊ, हो, मग हे कलर.
आईस्क्रीमचा. हा, ते पण नाही चांगला वाटत.
हे
ते पण नाही.
ठीक आहे.
हे
हम्म
हे
हम्म हम्म
हे
हम्म
मम्मीला काय झालं मग?
हम्म
मम्मीला काय झालं तुला?
हे
हम्म
काय झालं तुला?
आ
हम्म.
नाही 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 नाही, डबा नाही जात मला.
आ टेंगे टेंगे करते राहते, टेंगे फक्त करते. हे आले.
नाही ना, नाही ना, जात नाही ना.
मी नाही के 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 बोलले को
नाही.
मला दादाच्या आणि मम्मीची
दिमाग खराब आहे क्या बघा. माझे तोंड दाखव फक्त.
बरं.
कशा
उकराचं.
डाळ.
नाही ना, नाही मारलं.
आतापासूनच पुरणपोळ्या करून घ्यायच्या का?
नाही मारून सोडत.
मी माझं तोंड दाखवलं.
तेव्हा जात नाही मारून सोडा. काय झाले?
आता पुरण करून ठेवायचं, पोळ्या उद्या
छान.
तुझं तुला दाखवू?
करायच्या.
नाही ना, नाही ना, डबा डबा नाही जात ना, नाही जात. हो ना, नाही ना, डबा नाही जात ना.
तुझं माझं दाखवलं ना.
हो ना. ना ना.
हा.
पाय बरं पाय जिपले.
चुप म्हणा ते. कोणा मारला का तुला?
छवी घालेली ना मला मग.
काय गायलेले?
काऊन?
चव चव.
हं?
चुप चुप मा चुप. काऊन मारला मम्मी ना?
शानू, तुला कोण मारला?
ती तुला सांगत झालं.
शानू, तू भाऊ मारला नाही का?
सुना. ए छान छान, इकडे पाय, इकडे पाय. तुला कोण मारला मग? बाबा, मम्मी कोण मारलं तुला?
घुमळा.
चला आपण आपल्या गाडी आणू. झोपती ना माझ्या जवळ.
माऊ बघ, खेळल्याले नाही केले.
हॅलो,
कोणीच नाही लाईक केलं आपल्याला.
कोण कोण देतं
हे
झालं
कोण तुला?
बघ, हे दुसरे मामा आहे ना
जेवण?
हं,
हे. आ- आम्ही एकदा लावी करत होतो तुझ्या घरी,
झोपले का?
हं.
तर आमच्या इथं पप्पाच आले होते. पप्पानी लाईक केलं, मग मम्मी गेलीच ते पप्पाच्या घरी.
नाही, ती म्हणते म्हणते अं, उद्या हप्ता आला म्हणते तुमचा.
त्यांना तिथं टाकू तुला.
हो. मग म्हणते मग हप्ता कटायचा म्हणते.
द्या कसं तो
आम्ही आत्ता द्यायला तयार हो ना.
बरं.
ते हप्ता कटा कट्टे म्हणते. म्हणे फोन लावा मग.
बघा उद्या.
माऊ माऊ,
नाही म्हणते ना मग.
मग माझं कसं ना बघ.
तुझी हातात दिसते.
काय करू मग?
बघ मग. बघ.
हातच का लाडी.
हे झाला ना म्हणे तुम्हाला.
दोन दोन रुपये येतात फक्त.
हे बी दिसला. गे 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 गे.
हा.
असं गे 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 गे.
बघ.
हा?
का देव फोन म्हणतात तुम्ही.
ते दुकान बंद झालं बघ
इकडचं दाखवू सगळे, इकडचं दाखवते का?
दुकान आता तुला माहिती आहे दुकान आता दहा दहा वाजले ना, मग आता दुधाचं होते ना होईल ना.
तुला जायची गरज नव्हती ना, शहर आहे ते पलीकडून लहान. किती रुपये सांगा माणसाने?
हा.
किती रुपयासाठी?
अडीचशे रुपयासाठी नुसतं.
नाही तर मम्मी.
हो.
चाळीस रुपये
असा.
तिकडून यायचे, तिकडून यायचे, जायचे.
जायचं भाडं. तिथं उतर बरं आपण असं. केस बघ कसे झाले.
ओळख नाही पाळख नाही आपली, किती राहत.
बघ माझे केस कसे झाले. तुझे किती भारी येतात तुझ्यासारखे केस.
ही आमची अशी हिपरी पोरगी.
हं?
खोबऱ्याचं तेल नाही, खोबऱ्याचं तेल
बोलवलं तुम्हाला तुम्ही राहिले. काय करायचं आपल्याला? हं?
सगळं संपवलं. काय झालं?
अहो जसं आहे तसं तुमच्या काय चुरी होते का काय? तिथं राहिले तुमच्या अंगात कस्तुरी घेऊन कोणी बसलं होतं?
हम्म.
हं?
सगळे संपवले.
तोंडाशिवाय नको ना घालू. कोणाला काय पैसे तुम्हाला आले? तुम्हाला काय दो- माझ्या दोनदा तीनदा म्हणलं तुम्हाला राहू दिला नाही तर मग पण पैसे पाहिजे नाही का?
आणि दुकानं बंद झाले.
पोरी आता पोरीला माहिती आता की पाहिजे त्यांना पाहिजे म्हणून पोरीने समजा लागला आल्या तर
दुकान बंद झालं. दिसलं का?
की खरंच बाबा पैशातच इथं तिथं नेऊन अं, बाबा पाहिजे तिथं दिलं म्हणून.
अभी आता पण करायचे का नाही?
किती झाले? वीस मिनिट झाले ना, अजून थांब ना दहा मिनिट.
आपल्याकडे आपला उद्या.
काही काय दाखव ना.
हे बघा आमचं घर आहे.
त्यांना
म्हणून तिकडून बिवडी घालवले माझ्या पोरीला म्हणले
हे बघा आमची
अहो, दुकान बंद
तुम्ही ते
पिऊ.
झालं.
बोलता हरामी.
पुढचं दुकान कुठे?
ते बघ, ते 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 दिसलं का? ते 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 दुकान नाही, ते कपड्याचं दुकान आहे.
आम्हाला गमे ना, आम्हाला भाकर खावाटे ना. तमशेपणानं गेला आता सत्ता शोधून बसला. आता तिथं राहिला बॅलेन नाही देत नाही, बॅलेन नाही तिथं राहिला.
हम्म.
कमी जास्त झालं.
गंध शरणम हे बडका.
पाहिजे बाई का?
त्याच्यात बी काय नाही, त्याच्यात बी काय नाही.
असं लावायचं.
राहू दे, एखादं चालूच
ऐक,
काय आणि पाणी चांगलं
आता तुझ्या बारी. हा,
हात लाव शानी. आता लवकर का लाव, लवकर लाव.
तुला का नाही बाबा.
इतक्या लवकर
चल मग पडशील.
दाबणार आता दाबाय.
दाखव किती वाजले?
ती परत दे ग बाई.
लिपस्टिक लावायला लागली मला.
बाई, इतक्या लवकर पारा कसा धुतला?
नाही ग, सुपारी खाते. काय माहिती यायची कोणा कोणाच्या घर गेला नाही.
टमाटर का
ते बी कामाला गेला आला, कुठे काय करते फोन का काहीतरी.
शानी
दादा
इतक्या लवकर झोपली का?
काय ते
नाही माझे
बरं दाव काय
किती वाजले पाय बरं?
विचार आपण तेल लावलं पहिले.
साडे दहा.
दाव काय
लिपस्टिक लावणार बा. मी छोटी आहे, छोटी खाऊन
काय
गप्पा मारतच नाही.
घेते.
संपलं तेल?
काय करायचं त्याच्या तोंडाला लावायचं
हे घे, खाऊन घ्यायला लागली मला बी खाऊन.
हा
ये म्हणून
काळा पडतो
आणि
शानी. काळे काळे होतं ना माझ्या अंगावर.
म्हणजे आले.
तेल संपलं, तेल आणून लाव.
लिपस्टिक लाव ना बा.
हे दुकान नसतात लावत.
तुला तेवढं पाहिजे
ते
सकाळी आंघोळ
तेवढं
आलंय
करून मेकअप चेकअप करून आणि मग
मला थोडस
भले ना तेल.
हे करतो.
अबे राहू दे ना, एवढं मोठा पडेल आहे ना, काय खाली
शान मिजात पाणी टाकलं.
आंघोळ नाही करू.
आणि एकटाचे म्हटलं सोबती कोण नाही. हा हम्म लय बहादूर झाले तर बोललं तर माणसाचा लय रा, राग येते त्याला.
कोण्या सोबती द्यायला एकटाच येईल काय करणार आहे? राग नको, राग नको, नको.
हो.
बहादूरपणा दाखवायचा.
अहो कोण पाय मोडला का हात मोडला तर काय करतात ते
मग तेच म्हणतो ना, आपल्या जिंदगीचा आपल्याला विचार नाही.
एवढं आहे ना.
तेवढं मला पुरत नाही.
बाय I ती मच्छरची तरी जाळी लावून द्या, मच्छर येतात घरात.
बरं, काय एवढं
हा, काय
या राहू दे ना एवढं. केस मा एवढं मोठे.
मम्मी.
हम्म.
अगं त्याला बाई भांडण लागतात आता.
संपलं तेल, संपलं तेल कुठं?
बस ना बा, तेल संपलं, भात खतम द्या ते.
हा थांब अरे थांब, राहू दे. मुलं तुला ऐकू.
बस ना बा, आता काय पुसून खात काढ.
राहू दे ना पाय, राहू दे ना मग.
आता
भाऊ
आई स्वयंपाक केव्हा करायचा?
नको बा, याच्यात टाकून
आता पाहिलं
काहून?
टाकू ना आपण.
पाहिलं.
टाकून ते आता नाही लावत, सकाळी लाव.
मग काय तिकडे तिकडे
आता बरोबर करून द्यावं.
आंघोळ करून येतो का लावली ना.
सगळं.
आपण एकदा टाकू ना या लावणीमध्ये, पण या लावणीमध्ये टाकलं.
हम्म. अजून अजून दाखवते मी.
अच्छा.
हो मी ते
हम्म.
दाखव.
न- तसं नाही करायचं ते साखर भात ते पोहे.
चुप रे, चुप.
काय करू भाऊ?
काय तर कुठे तुझं? बस.
इकडून दाखवते,
चुप रे.
का रोमा?
अशी दाखव.
रमा,
अरे तेल का ना.
जाळ करायचं कुठे ते?
हा.
जाळ करायचं.
ते दोन वाट्या आहेत ना.
जाळ
कुठे?
हम्म.
मला भेटलं नाही ना, मग मग खिचडी घातली तर मी आता माचीस न पेटवलं.
मी आम्ही माती सांगतो.
त्या लेकरांना मग टाकलं.
त्याच्यात पाहिलं जाळीत असेल त्या चाळणीत.
मी वरली पडला असतो भांडे.
आणि कट फुटल बाई, सकाळी लाव आंघोळ झाल्यावर.
तुला कशाला दिली तिले?
तिने घेतली पर्सातून. मग तुला सकाळी लावायची नाही का?
तू झोपवा आता, झोपलं.
झोप नाही मग एवढा. मग माझा आवाज झोपते का? हा.
इथे येतात.